स्वागत आहे मित्रांचा सर्वांचा एक न्यू ब्लॉग व्हिडिओमध्ये मित्रांनो. कारण की आज उशिरा झाला मित्रांनो ब्लॉग बनवायला, कारण तब्येत बरोबर नाही मित्रांनो, त्याच्यामुळं काय व्हिडिओ बनवायला जमलं नाही मित्रांनो. तरी देखील फ्रेश झालं मित्रांनो, त्याच्यामुळं म्हटलं मग चला आता ब्लॉग बनवू मित्रांनो. तर आज घरीच होतो, कुठं गेलो नाही काय नाही. सकाळपासून गोळ्या औषध गोळ्या वगैरे घेतल्या मित्रांनो, आराम करत होतो. तर घरातच आहे बघा, घरामध्येच आहे मी. तर चला तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवतो. पाठीमागं चाललो आहे आता, तेव्हा पाठीमागं जायचं आहे. हे बघ फुल बघा किती मस्त आहे, फुल काय मस्त आहे, लाल फुल आहे बघा कसं बारीक पडले, नाही छान असं फुल आहे. काय नाव काय माहिती या फुलाचं. पाठीमागून चक्कर मार, बरेच दिवस झाले पाठीमाग आलोच नव्हतो. मान्या बसलाय तिथं दगडावर. याला झाडाला पाणीच नाही टाकलं मित्रांनो, प दोन एक दिवस झाले इकडं आलोच नाही. मस्त कोबी बघा किती मस्त उगलेला आहे आता. बराच दिवस झाले, तर महिना झाला असेल हा लावून उगलाय. त्याच्यात मुलं खेळत आहेत जण. हे बघा आता पोरं बघा कसे पळत आहेत, <laughs> लहान पोरांचं काय खरं आहे. हे बघा आता तुम्हाला दिसतील मुलं. हे बघ ही मुलगी. अय कुठं गेलताय? आ लहान गेला पळून त्यांच्या घरी आता. पाठीमागचं हे वातावरण चांगलं. इथे स्वयंपाक बनवत असतो आपण संध्याकाळच्या टायमाला, मम्मी असली ना मग हा दरवाजा उघडायचा आणि इथे स्वयंपाक बनवत असतो. या टायमाला काय मम्मी नाही, मम्मी आल्यावर उघडू. गुल जास्वंदाचं फुल लाल कलरचं. बरेच असे फुलं यायचे बरं का, पण एवढ्यात फुलं पण नाही आले. हा तिकडं ते आपले आते हे बघा दिसत असन ते खुरपू राहिलेत, खूप खुरपू राहिलेत मित्रांनो. खूप हे आवळाचं झाड आहे इथं, त्याचा पाला फुटलाय आता, आधीचा सगळा गळून गेलाय मित्रांनो पाला. हं आधीच सगळा पाला गळून गेलाय त्याचा. तिकडं जायला जागा नाही आता, तुम्हाला दाखवलं असतं. हे पहा लाल मस्त, हे लाल फुलं आहे का जायचे काय नाव आहे काय माहीत, नावही नाही सांगता यायचं, पण काय मस्त दिसतंय पाला पण त्याचा. ते पलीकडून बघा कसं आहे.
हे बघा कोबी इकडं, तिकडंपर्यंत कोबी मित्रांनो. तिकडे दिसतंय ना ते लावलेलं तिथपर्यंत. तर इकडं कोबीच कोबी, पलीकडून कडवळ कोबी बघा किती छान आलेलं आहे. हे बघा मित्रांनो, कोबीच्या रानात आलतो आत्याकडे गप्पा मारायला. इथं कोथिंबीर लावलेली. हे बघा इथून सर्व कोथिंबीर, काही कोबू आहे. एवढ्या ठिकाणी कोथिंबीर लावलेली दिसते. हे बघा एवढा एरिया, इकडं पण कोबू आहे. चला आता मित्रांनो घरी जाऊ, बराच दिवस गेलाय आता. हे बघा इकडं असंच पडीक आहे. इकडं गबळ उगलेलं आहे, आता जळून गेले सगळं गबळ. तिकडे गेलतो मस्तपैकी फिरायला, थोडं फिरलो, गप्पा मारल्या, म्हणलं चला आता घरी जाऊ. हे बघा आपलं घर आहे. हे इकडं हा रोड, तिथं खडी टाकलेली, इथं गबळ वगैरे उगलंय बरंच. चला जाऊ रोडला. आलो आता रस्त्याला. गबळ होतं तिथं, पॅन्टीला गबळ चिटकला. अप्पा आपला एरिया हा. हा बघा तुम्हाला कैऱ्या दाखवतो, कैरी आली आता. हा बघा बारीक बारीक कैरी दिसते मोर. या वर्षी येईल आता कैऱ्या. मित्रांनो आजचा ब्लॉग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा, शेअर करा. भेटूया आपण पुढच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये. सर्वांना जय आदिवासी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार मित्रांनो.